नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, राज्य शासनाने अपात्र शिधापत्रिका मोहीम राबविण्याबाबत एक शासन निर्णय GR प्रसिद्ध केलेला आहे. तर त्या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताची आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्रो, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबविण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे, GR आहे आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग महाराष्ट्र शासन यांनी हा GR शासन निर्णय घेतलेला आहे. दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार आपण आता खालील माहिती पाहणार आहोत. त्यानुसार राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर
नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही.
त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात दिनांक 1 फेब्रुवारी 2021 ते 31 एप्रिल 2021 या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम राबविण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 9 येथील दिनांक 28 जानेवारी 2021च्या शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबविण्यास संदर्भाधीन क्रमांक 10 येथील दिनांक 1 एप्रिल 2021च्या आदेशान्वये स्थगिती देण्यात आली आहे. आता अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबविताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन सदर मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार राज्य शासनाने शासन परिपत्रक काढलेलं आहे. त्यानुसार शासन परिपत्रक काय म्हणते ते आता आपण जाणून घेऊया. केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था आदेश 2015 मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी, ज्यामध्ये केसरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबविण्यात यावी. सदर शोध मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भातील शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांतर्गत खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. त्यानुसार सध्याच्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती घेणे, त्यामध्ये राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकाधारकांच्या शिधापत्रिकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांचेमार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानास जोडलेल्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकासह पोच देण्यात यावी. फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिकाधारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा. पुरावा म्हणून उदाहरणार्थ भाडेपावती, निवासस्थानाचा मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक बाबत पावती, बँक पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र कार्यालयीन किंवा इतर, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादींच्या प्रती घेता येतील. दिलेल्या वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकाधारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 17 जुलै 2013 आणि दिनांक 17 डिसेंबर 2013मध्ये नमूद निकषानुसार आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत शिधापत्रिका धारकास कळवावे. फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन व आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय कर्मचारी, रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयांकडे जमा करावेत. वरील कार्यवाही एका महिन्यात 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावी. ही कार्यवाही करण्यासाठी उचित प्रसिद्धी माध्यमांद्वारे जनतेस सहभागी होण्याचे जाहीर आवाहन करावे. आलेल्या माहितीची तपासणी करणे. त्यामध्ये वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबतच्या कागदपत्रांची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयांनी करावी. वरील छाननी केल्यानंतर वास्तव्याचा पुरावा व योजनेच्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रे असलेल्यांची यादी गट अ म्हणून करावी, तर गट ब मध्ये वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर न करणाऱ्यांची यादी करावी. गट अ यादीतील शिधापत्रिका धारकांची शिधापत्रिका त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रास अनुसरून योग्य त्या वर्गवारीत अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी इत्यादीमध्ये पूर्ववत चालू किंवा कार्यरत राहील. गट ब यादीतील शिधापत्रिका धारकांना वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी नोटीस निर्गमित करून वर नमूद केलेल्या पुराव्यांपैकी कोणताही एक पुरावा 15 दिवसात सादर न केल्यास त्यांच्या शिधापत्रिका निलंबित कराव्यात.
गट ब यादीतील निलंबित केलेल्या शिधापत्रिका धारकांना 15 दिवसांच्या कालावधीत वास्तव्याच्या पुराव्यासह सर्व कागदपत्रे सादर न करू शकल्यास शिधापत्रिका धारकांना आणखी 15 दिवसांची मुदत देऊन त्या कालावधीत ते त्या भागात राहत असल्याबाबतचा सबळ पुरावा व आवश्यक कागदपत्रे देण्यास सांगावे. आवश्यकतेनुसार वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे देण्यास मुदतवाढ देण्याचा विचार करावा. त्यानंतरही वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करू शकत नाहीत अशा शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात. ही कार्यवाही एक महिन्यात 31 मेपर्यंत पूर्ण करावी. वरील अ व ब प्रमाणे कार्यवाही करताना घ्यावयाची दक्षता आहे, ज्यामध्ये शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात व एका पत्त्यावर 2 शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. अपवादात्मक परिस्थितीत 2 वेगवेगळ्या शिधापत्रिका देणे आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ती खातरजमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यांनी शिधा वाटप अधिकाऱ्यांनी घ्यावा. अंत्योदय शिधापत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाचा वार्षिक उत्पन्नानुसार अनुज्ञेय असलेल्या प्रकारची शिधापत्रिका देण्यात यावी. वरील गट अ व गट ब मधील यादी जनतेस व प्रसिद्धी माध्यमास देण्यास प्रत्यवाय राहणार नाही. पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकांच्या पुराव्याबाबत आवश्यक असल्यास पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात यावी. विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही, दिलेली असणार नाही याची काटेकोरपणे दक्षता घेण्यात यावी. वरीलप्रमाणे शिधापत्रिकांची तपासणी करताना ज्या शासकीय, निमशासकीय कार्यालयातील, खाजगी कंपन्यातील कर्मचारी, कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न रुपये 1 लाखापेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळी, केसरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अनुज्ञेय शिधापत्रिका देण्याची कार्यवाही करावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. शोध मोहिमेत विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकांचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घेण्यात यावी. त्याचप्रमाणे दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावे. शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल व त्यास शासकीय अधिकारी, कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधिताविरुद्ध नियमानुसार कार्यवाही करण्यात यावी व त्याबाबतची माहिती शासनास सादर करावी.
जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी त्यांना प्राप्त झालेले अर्ज व त्यांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना वितरित केलेले अर्ज तसेच शिधापत्रिकाधारकांना वितरित केलेले अर्ज व शिधापत्रिकाधारकांकडून माहिती भरून प्राप्त झालेले अर्ज यांचा ताळमेळ ठेवावा. वरीलप्रमाणे राज्यात अपात्र शिधापत्रिकांची विशेष शोध मोहीम दरवर्षी नेमून दिलेल्या कालावधीत राबविण्यात यावी. या मोहिमेअंतर्गत अपात्र आढळून येणाऱ्या शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात व त्या प्रमाणात रास्तभाव दुकानांकडील नियतन तात्काळ कमी करण्यात यावे. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेबाबतचा अहवाल खालीलप्रमाणे खालील विवरणपत्रामध्ये दरवर्षी दिनांक 15 जूनपर्यंत शासनास सादर करण्यात यावा. त्यानंतर अपात्र शिधापत्रिका मोहिमेमध्ये लाभार्थ्यांकडून भरून घ्यावयाचे तपासणी फॉर्मचा नमुना सोबत जोडला आहे. सदर तपासणी फॉर्म लाभार्थी कुटुंबाकडून भरून घेण्यात यावे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची निवड करताना विचारात घ्यावयाच्या शिधापत्रिकांबाबत शासन निर्णय दिनांक 15 सप्टेंबर 2021 अन्वये स्वयंस्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार त्या शासन निर्णयासोबत जोडलेले हमीपत्र व सोबत जोडलेला तपासणी फॉर्म राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट झालेल्या व होऊ इच्छिणाऱ्या सर्व शिधापत्रिका धारकांकडून भरून घेण्यात यावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे आणि यामध्ये आपण पाहू शकता की शिधापत्रिका तपासणी नमुना हा अर्ज आपल्याला भरून द्यायचा आहे. त्यानंतर अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावे व इतर माहिती हा सुद्धा फॉर्म आहे, हा सुद्धा फॉर्म भरून द्यावा लागेल. यामध्ये कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गांनी मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न हे सुद्धा द्यावं लागणार आहे. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका धारकांचे नाव आहे नाही, निवासासंबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणत्याही किमान एका कागदपत्रांची पूर्तता करावी. सदर पुरावा एका वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. त्यामध्ये भाडेपावती तुम्ही जोडू शकता किंवा निवासस्थानाचा मालकीबद्दलचा पुरावा जोडू शकता. LPG जोडणी क्रमांक आहे, विजेचे देयक आहे, टेलिफोन मोबाईल देयक आहे, बँक पासबुक आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, मतदार ओळखपत्र आहे, आधार कार्ड आहे, ओळखपत्र कार्यालयीन किंवा इतर ते आहे. यापैकी कुठलंही एक तुम्ही पुरावा म्हणून देऊ शकता. त्यानंतर कार्यालयीन वापरासाठी आहे. शिधापत्रिका धारकाने रहिवासासोबत खालील पुरावे सादर केलेले आहेत, केलेले नाहीत, ज्यामध्ये भाडेपावती आहे, निवासस्थानाचा मालकीबद्दलचा पुरावा आहे. ज्यावेळेस तुम्ही हा फॉर्म द्याल त्यावेळेस तिथं या गोष्टी तपासणी केल्या जाईल. तर अशा पद्धतीचा आपल्याला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यानंतर त्या संदर्भात आपल्याला ही पोचपावतीसुद्धा घ्यायची आहे.
ज्यामध्ये शिधापत्रिका धारकांचे नाव राहील, शिधापत्रिका क्रमांक राहील, पत्ता राहील, यांच्याकडून अर्जासोबत खालील पुरावे जोडलेला अर्ज प्राप्त झाला आहे, त्याच्यासमोर टिक केलेली राहील. आणि हे आपल्याला पोचपावती ज्यावेळेस आपण हा फॉर्म भरू त्यावेळेस आपल्याला घ्यायची आहे. भरून दिल्यानंतर ती पोचपावती आपल्याला मिळणार आहे, ती घ्यायची आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.